नमस्कार. कैलासवासी पैलवान श्री मारुतीरावजी कापूरकर तात्या तालीम मंडळ, रेठरे बुद्रुक नगरीचा नवसाला पावणारा मानाचा राजा याला विराजमान करून त्याच्या पालखी सोहळ्यासाठी लागणारी पालखी बनवण्याचं सौभाग्य आम्हाला म्हणजे श्रीहरी फर्निचर, बनवडी, तालुका कराड, जिल्हा सातारा यांना श्री अजित आणि श्री रणजित भीमराव कापूरकर यांच्या सहकार्यानं लाभलं. यासाठी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आजपर्यंत श्रीहरी फर्निचरने इतर देवतांची पालखी बनवण्याचं सौभाग्य तर मिळवलंच, पण आज प्रत्यक्ष आपल्या सर्वांचं लाडकं आणि प्रथम पूजनीय दैवत श्री गणरायाची पालखी बनवण्याचं सौभाग्य मिळाल्यामुळे आमच्या पंचवीस वर्षाच्या कष्टाचं खऱ्या अर्थानं फळ मिळालं असं वाटतं. यासाठी कापूरकर परिवार आणि ही पालखी बनवण्यासाठी राबलेल्या प्रत्येक हाताचे मनपूर्वक धन्यवाद. तसेच कैलासवासी पैलवान श्री मारुतीरावजी कापूरकर तात्या तालीम मंडळ आणि सर्व रेठरे बुद्रुक ग्रामस्थ यांचे मनापासून धन्यवाद.